कैलासवासी यमाजी अप्पा छोटा यम्मा पहलवान रोडमल गटरी यांच्या स्मरणार्थ केंद्रीय मंत्री तथा राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग अध्यक्ष हंसराजजी अहिर यांच्या वतीने श्रद्धांजली. गवडी नाना पहलवान यांच्या घरी सांत्वनपर भेट. याबाबत वृत्त असे की धुळे जिल्ह्यातील नामांकित मल्ल कैलासवासी यमाजी रोडमल गवडी छोटा यमा पहलवान लडिंग दिवाणमळा येथील राहणारे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री ओबीसी महाराष्ट्र अध्यक्ष हंसराजजी आहेर तसेच गवडी समाजाचे अध्यक्ष हिरामणप्पा गवडी, पुणे उद्योजक भगवान बाबू गवडी, सोलापूर येथील देवा अंजीरवाने, पुणे येथील नारायण बाहेरवाडे व गवडी समाजाचे सर्व पदाधिकारी समाज बांधव यांनी नाना यमाजी गवडी पैलवान व ठकाजी यमाजी गवडी यांच्या राहत्या घरी जाऊन कैलासवासी यमाजी रोडमल गवडी यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून पुष्प वाहण्यात आले. तर यावेळी केंद्रीय माजी मंत्री तथा ओबीसी ओबीसी महाराष्ट्र अध्यक्ष हंसराजजी आहे यांच्या वतीने गवडी परिवारास सांत्वन करून दुःख सावरण्याची शक्ती देवो परमेश्वराचरणी प्रार्थना करण्यात आली. तर यावेळी बापू गवडी, कृष्णा गवडी, राजेंद्र गवडी, निखिल गवडी, निनाद गवडी, ललित गवडी, गंगाराम गवडी, जीवन गवडी, अर्जुन काटकर, गवडी परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
धुळ्या शहरामध्ये एक नामांकित मल्ल आणि कुस्तीगीर कुटुंबातील नामांकित पैलवान राहिलेले यमाजी गवळी यांचं नुकतंच काही दिवसापूर्वी निधन झालेलं आहे. त्यांचे सुपुत्र नाना आणि त्यांच्या कुटुंबाची मी भेट घेतली आज. एक फार प्रसिद्ध आणि समाजामध्ये विविध क्षेत्रात काम करणारे व्यक्तित्व आणि अनेक तालिमीतून आखाड्यातून मल्ल तयार करण्याचा त्यांचा छंद होता. असे एक चांगले सामाजिक आणि कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारे यमाजी गवळी यांचं दुःख निधन या जिल्ह्यातील लोकांना हळहळ करणार आहे. तर त्यांच्या घरी येऊन त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करत आहोत. पण त्यांची चांगली बाब ही आहे की त्यांनी अनेक वर्ष कुस्तीगीर म्हणून काम करताना ही परंपरा या जिल्ह्यामध्ये आजही चालू आहे आणि अनेक त्यांचे शिष्य हे त्यांचे वस्ताद होते, त्यांचं नाव अनेक घेतात. त्यांना पुन्हा मी श्रद्धांजली अर्पण करतो. कुटुंबांनाही या दुःखातून सावरण्याकरता पुढे प्रार्थना करतो.